या बाबतीमध्ये मी तर स्वतःच ज्या दिवशी हा जी आर निघाला त्याच दिवशीच म्हणजे दहा तारखेला निघाला जी आर आणि बारा तारखेला जेव्हा आम्हाला हे लक्षात आलं, निदर्शनास आलं आणि त्यानंतर लगेचच मी स्वतः रस्त्यावर उतरलो आणि स्वतः नेहरूनगरचे रहिवासी या सर्वांना सोबत घेऊन आम्ही आंदोलन केलं रस्त्यावर उतरून आणि त्या ठिकाणी आम्ही निषेधसुद्धा केला. आणि मी ताबडतोब त्याच दिवशी सरकारमधले सर्वच प्रतिनिधी आणि विशेष करून सरकारचे मुख्य म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर ज्या संबंधित जे मंत्री आहेत ते महसूल मंत्री, त्याच्यानंतर गृहनिर्माण मंत्री, या सर्वांनाच मी पत्र लिहिली आणि त्याचबरोबर संबंधित सर्व सचिव यांनासुद्धा ही पत्र लिहिली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा जी आर रद्द करावा अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी त्यांना केलेली आहे. आणि त्याचबरोबर दुसऱ्याच दिवशी मी तेरा तारखेला स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांनासुद्धा निवेदन प्रत्यक्षात दिलं आणि त्यांनासुद्धा मी विनंती केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या Kurla डेअरीमध्ये मी जवळ दोन ते अडीच वर्ष या जागेचा पाठपुरावा करतो आणि त्या ठिकाणी नेहरूनगरवासियांची मागणी आहे की त्या ठिकाणी बोटॅनिकल गार्डन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी जवळजवळ आठशे ते नऊशे झाडं आहेत आणि त्यांचं व्यवस्थित संवर्धन झालं पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः सांगितलेलं आहे की झाडं ही त्याच ठिकाणी राहिली पाहिजेत, कारण आमच्या नेहरूनगरवासियांचा, कुर्लावासियांचा तो एक श्वास आहे. आणि या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या बाबतीत जे मी मागणी केलेली आहे बोटॅनिकल गार्डन आणि क्रीडा संकुल या दोन्ही मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक विचार आम्ही निश्चितपणाने करू.
सर, पण ह्यावरच आता खासदार नवनिर्वाचित खासदार Varsha Gaikwad यांनी म्हटलं की तुम्ही जर खरंच कुर्लाकरांच्या बाजूने तर तुम्ही आजच्या स्वाक्षरी मोहिमेला आमच्या सोबत यायला पाहिजे होतं, कारण की आम्ही कुर्लाकरांसाठी हे संपूर्ण जनजागृती आणि स्वाक्षरी मोहीम राबवत आहे.
नाही, या बाबतीमध्ये त्यांचा महाविकास आघाडीचा हा मग त्यांचा कार्यक्रम होता आणि त्याच्यामध्ये मी जाणं योग्य नाही, पण मी नागरिकांच्या वतीने जे जे ज्या ठिकाणी आंदोलन असेल, नागरिक मला ज्या ठिकाणी बोलवतील त्या त्या ठिकाणी मी निश्चितपणे नागरिकांच्या सोबतच आहे, कारण मी सुद्धा ह्या विभागाचा एक स्थानिक नागरिक आहे आणि स्थानिक आमदार असल्यामुळे माझीसुद्धा जबाबदारी आहे. एक जबाबदारी म्हणून मी जबाबदारी कधीच न टाळणारा माणूस आहे आणि त्यामुळे निश्चितपणानं जे जे काही नागरिक नागरिक जे आंदोलन घेतील म्हणा किंवा नागरिक जे काही काम करतील त्याच्यासोबत मी निश्चितपणाने असेन.
सर, अगदी शेवटचा प्रश्न आहे, जर जी आर रद्द नाही झाला तर तुमची या कुर्लाच्या आमदाराची भूमिका काय असणार आहे? तुम्ही काय पुढचं पाऊल असणार?
या संदर्भामध्ये आता येणारं अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा विविध प्रश्नांच्या आयुधांच्या माध्यमातून हा प्रश्न मी विचारणार आहे आणि त्याचबरोबर वेळ पडली तर मग त्या दिवशीच मी आंदोलनाच्या दिवशी सांगितलेलं आहे की ही ठिणगी आहे. जर का सरकारने ह्या बाबतीमध्ये निश्चितपणाने जरी सरकार आपलं असलं तरीसुद्धा सरकारला कधी कधी आठवण करून द्यावी लागते आणि म्हणून त्या संदर्भामध्ये जे जे करता येईल नागरिकांसोबत करून ते ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये इथे बाहेरचा कुठलाही माणूस या ठिकाणी येणार नाही आणि या ठिकाणी बॉटॅनिकल गार्डनच आणि क्रीडा संकुलच होईल अशी आमची आत्ताची भूमिका आहे आणि ती राहील पुढे.
Thank you sir.